मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 53. मैं तैनू समझावां की ना तेरे बिना लगदा जी. शांघायच्या हॉटेल रूममध्ये येरझाऱ्या घालणारा राजीव. फोन करूनही मेघाचा आवाज कानी पडलाच नाही. अन वाढलेली अस्वस्थता, तगमग. गार पाणी प्यायले, बरे वाटेना. कोमट पाण्याचे हबकेही चेहऱ्यावर मारले, तरीही काही सुधरेना. तगमग कायम. मेघा, तुम्ही का नाही उचलला फोन? पण आर्या बाजूलाच बसली असेल कदाचित. आर्याचा आवाज आला अन गोंधळलो क्षणभर. पण मग चेहऱ्यावर हसू आलेच. ती किती आनंदाने हाक मारते. तिच्याशी बोलूनही मजाच आली. बी माय बडीचा उत्साह, किती ते प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट. मेघासारखीच अखंड बडबड. आर्याच्या आवाजात मेघाची झलक आहेच. तिचे ते अरे राजीव अंकल असे म्हणणे, it's sweet. तिच्या स्ट्रिक्ट डिसिजन्सवर माझे मत हवे होते. बरोबर का चूक माझ्याकडून ऐकायचे होते. मंथ एंडपर्यंत चेस शिकून मला कॉम्पिटिशनमध्ये हरवायचे चॅलेंज घेतले आहे. त्याआधीच जियाशी गप्पा झालेल्या. तिच्याकडून मेघा आंटीचे कौतुक ऐकून झाले. दिवसातून दोनदा फोन झाला. लकी जिया. मेघाचा आवाज दोनदा ऐकायला मिळाला. आणि मी काय करू आता? पुन्हा फोन करू? आर्या म्हणाली, मम्मा बिझी आहे, लॅपटॉपवर काम करते आहे. मेघा, काय एवढे काम आहे की माझ्याशी बोलायला वेळ नाही? करतोच परत फोन. पण आर्या त्यांच्या जवळ असेल तर? तिला वाटेल ना राजीव अंकलनी पुन्हा फोन का केला? मी मेसेज तरी करू शकतो का? पण आर्याने पाहिले तर? मग मेघा मला फोन करतील का? आर्यासमोर नाही करू शकणार. What is this? किती गोंधळ, ते पण एका फोन कॉलसाठी. कसं बोलायचं आता मेघाशी? चेअरवर बसून लॅपटॉप ऑन केला. तासाभरापूर्वीचा मेघाचा मेल दिसला. संपूर्ण टीमला केलेला. टेक्नोसिसच्या पुढच्या प्लॅनिंगच्या अपडेट्स आणि बँगलोरला जाणारी टीम फायनल केलेली. तो CCमध्ये मार्क. नावापुरता. हे काय, मेघाने माझे ओपिनियन का मागितले नाही? सर्व स्वतःच ठरवले. सकाळी तर मीटिंगमध्ये माझे मत हवे होते आणि आता नको का? मी तिथे नाही तर माझे मत महत्त्वाचे नाही का? टेक्नोसिस स्वतःच मॅनेज करणार आहेत? ठीक आहे, do whatever you want to do. मी कोण विचारणारा? I am just a CFO, nothing much.
लॅपटॉप रागातच बंद केला. 12:30 होत आलेले. तसेच बेडवर स्वतःला झोकून दिले. सताड डोळ्यांनी रूमच्या मध्यवर्ती असलेल्या झुंबराकडे पाहत राहिला. पुन्हा वैतागून उठून बसला. मोबाईलमध्ये मेघाचा नंबर शोधला. कॉलच्या हिरव्या बटनाला प्रेस करू की नको या विचारात. ओ गॉड, मी का असा इरिटेट होत आहे? Yes, I want to talk to Megha. Missing her. ऐकायचा आहे आवाज. पण मग एवढे कन्फ्युजन का आहे? सकाळी तर वाटलं की मेघाही मला मिस करत आहेत, मग आता नाही का? No phone call, no messages. Mamma, तिकडे झोप येत नाही, मी इथेच झोपते. आर्या एका हातात पांघरून लोळवतच मम्माच्या रूममध्ये आली अन मेघाने हातातील निशिगंधाच्या कळ्या नकळतच उशीखाली सरकवल्या. लाईट्स घालवले. आर्याला कुशीत घेऊन तीही पहुडली, तिच्या केसावरून मायेने हात फिरवत. आर्याजवळ मी आहे, पण माझी राणू एकटीच झोपली असेल ना? आज तिच्याजवळ डॅड पण नाही. डॅड तर आहेच भटकू, सतत विमानात बसून इकडून तिकडे उडत राहायचे. इथे माणसं एकटी आहेत, वाट बघत आहेत, त्याचं काहीच नाही. उशाशी निशिगंध दरवळत राहिला. नजर साईड टेबलवरील मोबाईलवर. निदान मेसेजच्या नोटिफिकेशनने तरी चमकतो का या प्रतीक्षेत तिचे डोळे. अस्वस्थतेतच रात्र सरली. ना फोन चमकला, ना थरथरला, ना त्याचा फोन आला, ना ती करू शकली. फोनची वाट पाहण्यात डोळ्यांवर झोपेची शाल पांघरली गेली. सिंगापूरच्या हॉटेलमध्ये निवांत बसलेला पूरब नुकताच रश्मीसोबत अर्धा तास बोलून फोन खाली ठेवलेला अन चेहऱ्यावर समाधानाचे हसू. रात्रीच्या नीरव शांततेतील गप्पा, प्रिय व्यक्तीचा आवाज, दिवसभराचा शीण घालवणारा, मनाला शांत करणारा, स्वप्नांना आमंत्रण देणारा. आणि मग रश्मी अन त्याच्या नात्यातील तो ओलावा शोधून देणारी ती हक्काची मैत्रीण आठवणारच ना? मेघा यार, तू खरंच सही आहेस. रश्मीमध्ये मी गुंतत आहे हे मला समजण्याआधी तुला समजलं यार. किती सहज सोप्या शब्दात समजावलंस मला आणि खरंच माझं टेन्शनच संपलं. I don't know why मी रश्मीला टाळण्याचा प्रयत्न करत होतो, पण जेवढा तिला विसरायचा प्रयत्न केला तेवढीच जास्त आठवण येत होती. दिल्लीला गेल्यावर तर जास्तच वेगळीच हुरहुर होती. असं आधी कधीच वाटलं नव्हतं, कुणाबद्दलच नाही.
तू जे म्हणालीस ते ओढ, yes that's the word, beautiful feeling, मनाची ओढ. तू बरोबर ओळखलंस आणि मला जाणीव करून दिलीस. आज विचार केला तर आठवतं, गेल्या 10 वर्षात किती त्रास दिलाय मी तुला. माझ्या गर्लफ्रेंड्सबद्दलच्या गप्पा, माझे ते सो कॉल्ड ब्रेकअप्स, मग माझी चिडचिड, त्रागा आणि रडणंसुद्धा सहन केलं आहेस. मग कान उघाडणी ठरलेली. हे प्रेम नव्हते रे, प्रेम असते तर हे असे एवढ्या तेवढ्या किरकोळ कारणावरून ब्रेकअप झालेच नसते. Just forget it. तुम्हा यंगस्टर्सना खरे प्रेम कसे कळणार? असेच नेहमी म्हणायचीस. तशी 2च वर्षांनी मोठी, पण असे उपदेश करताना आजीबाई. मॉम गेली तेव्हाही तू खंबीरपणे माझ्या आणि डॅडसोबत होतीस. तुला घट्ट मिठी मारून ढसाढसा रडलेलो मी. मॉमच्या आठवणीतून सावरतानाही तूच होतीस. मला अजूनही आश्चर्य वाटतं, मला तू आवडतेस हे जेव्हा मी पहिल्यांदा तुला सांगितलं तेव्हाही तुझी रिॲक्शन शांत होती. म्हणालेलीस तूही आवडतोस मला, पण एक मित्र म्हणूनच. आपण इतके वर्ष फ्रेंड्स आहोत. तुझा तो निर्णय एक कणभरही बदलला नाही. माझ्या या अतिवेगवान आयुष्यात जिथे सारखं काहीतरी बदलत होतं, माणसं आयुष्यात येत होती, निघून जात होती, पण तू नेहमी सोबत होतीस. बहुतेक ही स्थिरता मी शोधत होतो, जी तुझ्यासोबत असल्यावर जाणवायची. तू बेस्ट फ्रेंड, तू कधीच सोडून जाणार नाहीस. आणि बहुतेक म्हणूनच तुला लग्नाबद्दल विचारलं तेव्हाही हसून नकार दिलास. वाटलेलं त्या दिवसानंतर आपल्या या फ्रेंडशिपमध्ये अवघडलेपण येईल, पण नाही, तू तेवढीच मोकळेपणी माझ्याशी वागत बोलत होतीस. मला भीती होती की एक चांगली मैत्रीण मी गमावतो की काय, पण ते मैत्रीचं नातंही तू छान जपून ठेवलंस आणि मलाही जपायला शिकवलंस. काल पण त्याच मैत्रीच्या हक्काने मला दम दिला आहेस. म्हणाली, तुझ्या त्या टिपिकल हाय क्लास गर्लफ्रेंड्सपेक्षा रश्मी खूप निराळी आहे. तिच्याशी वागता बोलताना जपून, रश्मीला दुखावू नकोस, नाहीतर मेघा विसरून जाईल की पूरब फ्रेंड आहे. Megha, you were right. माझ्या रश्मीबद्दलच्या फिलिंग्स नक्कीच स्पेशल आहेत. गेले 2 दिवस बोलताना तरी तसं जाणवत आहे. मेघा, तू नसतीस तर कदाचित मी असाच चाचपडत राहिलो असतो, तळ्यात मळ्यात. रश्मीबद्दल काय वाटत आहे हे कधी स्पष्ट झालेच नसते. Your darling friend Megha.
बागेतील झाडांचा गारवा अंगावर झेलत प्रसन्न सकाळ अनुभवतच जॉगिंग ट्रॅकवर तिची पावले पडत होती. ट्रॅक शेजारील तगरीच्या झाडाला अलगदच स्पर्श केला अन समोरचा सदाफुलीचा ताटवाही लक्ष वेधून गेला. सूर्यराजांना सलाम करत ऑफिस टाईमची फुले उमलत होती अन गुलमोहराचे झाड लाल नारंगी झुपक्यांनी लगडलेले होते. बागेतील रंगांची उधळण बघतच ती निघालेली अन आजच्या जॉगिंगला जुन्या मराठी गाण्यांची साथ लाभलेली. निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. अन अचानक गाण्याचे बोल ऐकून पावले अडखळली. ओठी हसू आलेच. हसू आवरत मनाला सावरत तिथल्याच बेंचवर बसली आणि न राहवून त्याचा नंबर डायलही केला. पण पूर्ण रिंग झाली, त्याने उचललाच नाही. बिझी मेहराजी, दिवस रात्र कामात, विसरले आम्हाला. आम्हीही जातो कामाला. नाराजीतच घरी परतली. आवरून बाहेर येऊन ब्रेकफास्टला बसते तर लक्षात आले की चार्जिंगला लावलेल्या सायलेंट फोनवर त्याचे 2 मिस्ड कॉल्स. पण आता समोर आई बाबा, त्याला परत फोन करावा तरी कसा? आणि सोबत त्याचा message, anything urgent? Rajiv, urgent काय असणार ना? काहीच नाही. मला तुमच्याशी बोलावेसे वाटणे यात अर्जंट असे काहीच नाही. I can wait. वाट पाहायची तर सवयच आहे मला. 1 दिवस, 2 दिवस, 10, 15 दिवस, 4 महिने, वर्ष, पाहते वाट. विनाकारण त्रागा. गाडीत बसल्यावरही रमेशभाई असताना त्यांच्यासमोर राजीवना फोन लावणे योग्य वाटेना. अन फोन करण्याची संधी कशी मिळणार या विचारात मनाची चिडचिड. काल दिवसभरात एकदाही आवाज ऐकला नाही त्यांचा. काय होत आहे हे? ऑफिसमध्ये असलो की टीमसोबत असते, नाहीतर कुठली तरी डिपार्टमेंट मीटिंग. आत्ता कारमध्ये रमेशभाईंचं टेन्शन, मोकळेपणी बोलता येणार नाही. आईचे तर हल्ली माझ्या प्रत्येक फोन कॉलसोबत कान अलर्ट मोडमध्ये जात आहेत. आणि आर्या काल झोप येत नाही म्हणत माझ्याच कुशीत झोपली. कसा करणार फोन राजीवना? हळूच बाहेर उठून जाऊन फोन करणे योग्यही वाटेना. उगीच आर्याला वाटायचे मम्मा काय असेच गप्पा मारायला फोन करते आहे. हे काय आहे? 2 दिवसांपूर्वीपर्यंत सगळं कसं छान होतं, बिनधास्त फोन करत होतो.
आज अचानक हे अवघडलेपण का आहे? अनामिक हुरहुर पण आहे. बोलायचं आहे मला राजीवजींसोबत, पण आज एकही मीटिंग नाही. यानंतर टीमच्या फक्त वीकली अपडेट मीटिंग्ज होणार, तेही शुक्रवारी. म्हणजे ऑफिशियलीही राजीवना कॉल करणे शक्य नाही. आणि पर्सनल कॉल्स ते कशाला करायचे? हुशार मेहराजी विचारतात, एनिथिंग अर्जंट? नाही, काही अडलेलं नाही माझं तुमच्या वाचून. देवा, माझं कामातलं लक्ष विचलित होत आहे. अशी सारखी आठवण नाही काढायची मेघा, समजलं ना? हो, आपलं मन आहे, आपल्या ताब्यात नको का? असं कसं भरकटतं? नाही, अजिबात नाही. आज मी राजीवजींची आठवण काढणार नाही, बिलकुल नाही. आणि लॅपटॉप उघडून आजच्या मीटिंग्सचे कॅलेंडर पाहू लागली. मॅम, राजीव सर सुट्टीवर आहेत का? काल पार्किंगमध्ये कार नव्हती, मनोजभाई पण नव्हते. रमेश दादांचा प्रश्न. त्रासिक नजरेने चमकून वर पाहिले. हां, ते परदेशी गेले आहेत ऑफिसच्या कामासाठी. हे काय आहे? मी आठवण काढायची नाही ठरवते आणि सगळे मला त्यांच्याबद्दल का विचारतात? देवा, प्लीज मदत कर रे. लॉबीत पाऊल ठेवले आणि रिसेप्शनिस्ट सुनिधीने हाक मारली, मेघा मॅम, हे गीताकडे देता का प्लीज? सरांसाठी आहे. मोठा ब्राऊन एन्व्हलप मेघाच्या हातात तिने सोपवला आणि त्यावरचं नाव वाचून पुन्हा मनात कालवा कालव. राजीव मेहरा. दीर्घ श्वास घेतच लिफ्ट गाठली. ही सुनिधी पण ना, आजचाच मुहूर्त मिळाला हिला हे पाकिट देण्यासाठी. जे नाव विसरण्याचा मी प्रयत्न करत आहे तेच राहून राहून समोर. गीताच्या डेस्कजवळ ती पोहोचली तर गीताचे फोनवरचे बोलणे कानावर पडले आणि चेहऱ्यावर घाबरलेले भाव. Yes sir, sorry sir, yes Rajiv sir, मी लगेच करते, येस येस. गीताने फोनचे रिसिव्हर तसेच ठेवले. मेघा मॅम, फक्त एक मिनिट, असे म्हणत गीता धावत राजीवच्या केबिनमध्ये गेली. ड्रॉवर उघडून फाईलमधील महत्त्वाचे दोन कागद शोधले, तसेच स्कॅनरमध्ये टाकले आणि मेल करून हुश करत जागेवर बसली. तिची ही सकाळची सर्कस बघत मेघा तिथेच उभी. राजीवजींचा फोन. खडूसगिरी सुरू झाली आहे. सकाळी सकाळी गीताला फायरिंग. अन पुन्हा लक्ष त्याच्या बंद केबिनच्या दाराकडे गेले. तीच सोनेरी अक्षरे, त्याचे नाव. केबिन उघडून आत जाण्याचा मोह झाला, पण समोर गीता. मेघा, नो, पाहायचे नाही, आठवायचे नाही, विचार करायचा नाही. काय ठरवलं सकाळी? हो, मी अजिबात आठवण काढणार नाही.
ते एन्व्हलप गीताजवळ देत केबिनकडे निघाली. पण गीतानेही नीट काम करायचे ना? का उगाचच सकाळी राजीवजींचा रोष ओढावून घेतला? तिकडे राजीवजी पण चिडचिड सुरू असेल. त्यांच्याही कामावर परिणाम ना? एवढे महत्त्वाचे डील्स आहेत. राजीव प्लीज शांत रहा. गीतावरचा राग विसरून जा. हो, विसरून जाणेच योग्य. मग कामावर परिणाम होत नाही. हो, पण मग मी काय करत आहे? मलाही विसरायचेच आहे ना? प्रकाश सरांच्या केबिनमध्ये बसून नवीन प्रोजेक्टवर चर्चा सुरू होती. बोर्ड मीटिंगचे अप्रुव्हल यायला वेळ असला तरी काम सुरू केलेलं. मेघा, हे सिरीन ग्रुपचे यावर्षीचे ड्राफ्ट फायनान्शियल स्टेटमेंट्स जूनमध्ये फायनल होतील, पण तोपर्यंत आपल्या वर्किंगसाठी हे चालतील. ओके सर, मी एकदा चेक करते आणि मग संध्याकाळपर्यंत कळवते काही चेंजेस हवे का. No problem. हे बघ, राजीव मला म्हणाला की, असे म्हणून प्रकाश सर पुढची 4.5 मिनिटे राजीवने काय सजेस्ट केले, राजीवला या जॉईंट व्हेंचरमधून काय अचीव्ह करायचे आहे, राजीवला वर्किंग कशा प्रकारे करून हवे आहे, राजीव, राजीव आणि राजीव. मेघा त्या फायनान्शियल स्टेटमेंट्सची पाने चाळत मान खाली घालून बसलेली. तेच नाव कानी पडत होते. मन उगाचच भरकटत होते. त्याचे विचार मनात रुंजी घालत होते. कसे आवरावे, कसे सावरावे उमगतच नव्हते. राजीवना मला फोन करून सांगायला नको? स्वतः बोलून समजावलं असतं तर काही बिघडणार होतो का? मेघा, तुला राजीवने फोन करून सर्व सांगितले असेलच ना? नाही ना, फोनच करत नाहीत ते. कधीची वाट बघते आहे. आपल्याच विचारात हरवलेली ती, चेहरा उदास. मेघा, त्याने फोन नाही केला का? त्यांनी काळजीने विचारले. कुणी? तंद्री भंग झाली. राजीवने? नाही, पण त्याने काही फरक पडत नाही. मी करते हे काम. निग्रही स्वर. पण आत्ता तर तू म्हणालीस फोनची वाट पाहते आहेस. मी? छे, मुळीच नाही. मी कशाला वाट बघू? खूप बिझी आहेत ना ते. ते का फोन करतील? मी करते मॅनेज. संध्याकाळपर्यंत ड्राफ्ट प्रेझेंटेशन पाठवते. ती सरळ ते फायनान्शियल स्टेटमेंट्स घेऊन केबिन बाहेर पडली आणि प्रकाश सर पुन्हा एकदा मिश्किल हसत होते. मेघा बेटा, का स्वतःला त्रास करून घेते आहेस? त्याने नाही केला फोन तर तू करायचा. राजीव एकदा का कामात बुडाला की त्याला दुसरे काही दिसत नाही, सुचत नाही. राजीवला पण समजत नाही. काढायचा थोडासा वेळ. एक फोन केला तर किती खुश होईल मेघा.
जिद्दी आहेत दोघे. आता पहिला फोन कोण करणार यावर वाद आहे. भगवान, जैसे ही मुझे लगता है कि ये दोनों के बीच सब ठीक चल रहा है कि ये दोनों के झगड़े शुरू. इन दोनों से अच्छी तो मेरी वो दो गुड़िया है, आर्या और जिया. वो दोनों अच्छे से साथ साथ रहती है. और एक इनके ये मम्मा और डैड, रोज़ कुछ नया बखेड़ा, रोज़ नया झगड़ा.